आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पासष्ट एकर परिसरात मुरुमऐवजी मातीचा वापर. राज्यभरातून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या आषाढी यात्रेसाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होत असतात. येणाऱ्या भाविकांच्या सोयी सुविधेसाठी राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला जातो, मात्र या निधीचा योग्य प्रकारे वापर होताना दिसत नाही. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पासष्ट एकर भक्तिसागर परिसरातील पश्चिम बाजूस मुरुम टाकण्यासाठी नगरपालिका प्रशासनानं सुमारे दोन कोटी रुपयांचं टेंडर काढलं होतं. मात्र या परिसरात सदर ठेकेदाराकडून मुरुमऐवजी दोन ते तीन फूट काळी माती टाकून त्यावर अर्धा फूट मुरुम टाकण्याचं काम केलं जात असल्यानं भाविकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत मागील काही वर्षापासून यात्रेदरम्यान पासष्ट एकर परिसरात वास्तव्यास असलेल्या भाविकांनी माध्यमांशी संपर्क साधून आषाढी वारी दरम्यान पाऊसकाळ असल्यानं मागील वर्षी ऐन एकादशीच्या दिवशी दिंडीतील वाहनं पडलेल्या पावसामुळे चिखलात अडकून मोठं हाल झाले असल्याचं सांगत भाविकांची गैरसोय लक्षात घेऊन नगरपालिका प्रशासनानं या परिसरात फक्त मुरुम टाकावा, मातीचा वापर करू नये अशी मागणी केली आहे. याबाबत नगरपालिका बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता सदर परिसरात सर्वत्र मुरुम टाकण्यासाठी कोट्यावधी रुपये लागतील, यामुळे मातीवर कमी जाडीचा मुरमाचा थर टाकला जात असल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. याबाबत समाजसेवक पांडुरंग सावतराव यांनी पासष्ट एकर भक्तिसागर परिसरात मुरुमऐवजी मातीचा वापर केला जात असल्याचा आरोप करत पासष्ट एकर परिसरातील पश्चिम बाजूस टाकण्यात येत असलेली माती बाजूला टाकून मुरुम टाकावा अशी मागणी केली आहे. अन्यथा आषाढी वारी काळात भाविकांना सोबत घेऊन आंदोलन करण्याचा इशारा नगरपालिका प्रशासनास दिला आहे.
नमस्ते, मी समाजसेवक पांडुरंग सावतराव, कोळी महासंघ तालुका अध्यक्ष. भक्तिसागरमध्ये पाचशे करोडो रुपयाचा मुरुम भरण्याचा टेंडर निघालाय, पण टेंडर निघाले आता तुम्ही बघू शकता त्या मुरुमाचं टेंडर आहे. टेंडर असताना साईडला ज्या ज्या बाजूला म्हणजे काळी माती निघते ती काळी माती आणून टाकते आणि त्याच्यावर सहा सहा इंच फक्त मुरुम टाकण्याचं काम चालू आहे वरच्या बाजूला. पण खाली रावटे असतात, बरेच वारकरी राहतात. जर ते पाणी त्यांच्या रावटीमध्ये शिरलं तर त्या लोकांनी जायचं कुठं आहे टायमाला, असा प्रश्न उद्भवतो. दुसरी आम्हाला माझी विनंती आहे की त्यांनी ती काळी माती टाकले त्यात गाड्या फसणार आहे, गाड्या निघणार नाही टायमाला. दुसरी गोष्ट, त्यांनी जर ते नाही थांबवलं तर मी एकादशीच्या दिवशी हजारो वारकरी घेऊन रस्त्यावर उतरणार आहे.
हां, मी अ, केशेगाव, धाराशिव जिल्हा, केशेगाव येथून आलेला आहे. नेताजी शिवाजी काळे माझं नाव आहे. आम्ही एक प दहा वर्षापासून पासष्ट एकरामध्ये या भक्तिसागरामध्ये दिंडीचं वास्तव्य करण्यासाठी येत आहोत. पण एक साली आमची अशी झाली फजिती, ह्या इथं मुरुम टाकला, मुरुम टाकाल तिथं गाडी पाऊस पावसात अशी एवढी अडकली की आम्हाला दिंडी सोडून किंवा त्या दिवशी एकादशीचं सोडून पाण्याचं असताना पाण्याच्या ह्याच्यात आम्ही गावाकडे जावं लागलं. एकादशी दिवशी बारस न सोडता आम्हाला गावाकडे जावं लागलं. आणि आता इथं जे मुरुम टाकालेले आहेत का, तो मुरुम टाकाल ते तिथं ती काळी माती खाली जी भराल ती तिथं मुरुम जास्त टाकायचा सोडून थोडा थोडाच टाकाल ती. उद्या जर आमच्या गाड्या अडकल्या तर त्याला जबाबदार कोण? प्रशासनच जबाबदार राहायला पाहिजे.
पाऊस होत आहे, ह्या पावसामुळं ही जर माती जर दोन फूट माती आहे आणि सहा इंच तीन इंच मुरुम जर राहिला तर कुठलीच गाडी त्याच्यावर थांबणार नाही. गाडी खाली गुडघ्याच्या वरी फसते, जेसीबी लावूनच गाडी काढावी, त्याच्याशिवाय पर्याय दुसरा काहीच नाही तिथं. आणि राहायला पुन्हा सोय कुठं आहे? जर वरचं जर पाणी खालच्या रावटीत घुसलं इकडल्या साईडला तर मग या लोकांनी जायचं कुठं? या ह्यासाठी जबाबदार कोण आहे आता? प्रशासनच तुमचं जबाबदार राहील.
काय मागणी काय राहणार आहे?
मागणी आता याच्या आमची ही मुरुम टाकून घेणे, काळी माती कमी करून त्याच्यावर जास्त मुरुम टाकणे आणि सर्व भक्ती वारकरी लोकांची सेवा करण्यासाठी ही एक आमची कृपा आहे तुम्हाला सांगून, तिथं मुरुम जास्त टाकायला लावणे.
काम चालू आहे. या कामामध्ये काळी माती टाकून वर मुरुम टाकायली, ती काळी माती बिलकुल नाही टाकायला पाहिजे, मुरुमच टाकायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. शेतकऱ्या याचे यात्रेकरूची अडवणूक होऊ नये, कोण्या भक्ताला त्रास होऊ नये असं शासनानं दखल घ्यावी.
वारकऱ्यांचा वारकऱ्यांसाठी विकास निधी आणला जाते, मात्र कुठंतरी जेव्हा असा वायफट जाते, काय वाटते एक भावी भक्त म्हणून?
निधी व्यवस्थित वापरायला पाहिजे, निधीचा विनियोग होऊ नये असं वारकऱ्याचं म्हणणं आहे.